आपण पाहत आहात Karad Today news.
कराडच्या प्रीतीसंगम बागेत 5.5 फूट धामणसह घोणस सापाची आणखी दोन पिल्ली सापडली असून नगर परिषदेनं बागेतील स्वच्छतेला गती दिली आहे. जेसीबी मशीनच्या मदतीनं बागेतील शौचालय ते पर्णकुटी मागील बाजू व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी मागील मोठी झाडी झुडपे काढण्यास सुरुवात केली आहे. या परिसरात गेल्या 5 वर्षात झाडी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी यशवंत डांगे यांनी स्वच्छता अभियान घेत महाराष्ट्र हायस्कूल, पंताचा कोट, बापूजी साळुंके महाविद्यालयाच्या बागेच्या बाजूची सर्व झाडे झुडपे काढत स्वच्छता केली होती. मात्र त्यानंतर या परिसरातील स्वच्छता झाली नव्हती. सध्या समाधी व पर्णकुटी परिसरातही मोठ्या प्रमाणात गवत वाढले असून ते काढण्याचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे प्रीतीसंगम बाग काही दिवस बंद ठेवण्याचे आदेश मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांनी दिले असून बाग परिसरात नागरिकांसाठी सूचना फलक लावण्यात आले आहे.